विकास कामांच्या जोरावर मावळ लोकसभा मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक करू, महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांना विश्वास. विरोधकांकडे दाखवायला काहीच नसल्याने खोटे आरोप केले जात आहेत. यातून मतदारांची करमणूक होत असून आपण मागच्या 10 वर्षात केलेलं काम घेऊन जनतेसमोर जाणार आहोत. विकास कामांच्या जोरावर मावळ लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवून आपण विजयाची हॅट्रिक करू, असा विश्वास खासदार आणि महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्याकडून खासदार श्रीरंग बारणे यांच्यावर कामच केली नसल्याचा आरोप करण्यात येतोय. याबाबत बोलताना बारणे यांनी विरोधकांकडे दाखवायला काहीच नसल्याने खोटे आरोप केले जात आहेत. यातून मतदारांची करमणूक होत असून आपण मागच्या 10 वर्षात केलेलं काम घेऊन जनतेसमोर जाणार आहोत. विकास कामांच्या जोरावर मावळ लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवून आपण विजयाची हॅट्रिक करू, असा विश्वास श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला आहे.
विरोधक विरोधकाच्या परीने आरोप प्रत्यारोप करतो, कारण त्याला विकासाचं काही दाखवण्यासारखे त्याच्याकडे काही नसतं. आणि जो विरोधी पक्षाचा उमेदवार असतील, विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असतील, हे सातत्यानं अशा गोष्टी उडवतात. त्यांनी काय केलं? त्यांच्याकडे सत्ता होती देशामध्ये, केंद्रामध्ये, त्यांनी काय केलं ते जनतेपुढं मांडावं किंवा ते काय काम करणार हे जनतेपुढं मांडावं. आरोप प्रत्यारोपाच्या माध्यमातून ही जनतेची करमणूक होती, मतदाराची करमणूक होती. आपण <clears throat> त्यांना स्वतःला जरा फिरून तुंगीसारख्या, कर्जतच्या तुंगीसारख्या आदिवासी भागामध्ये जाऊन पहा म्हणावं काय केलं. पनवेल ते कर्जत रेल्वे लाईनचं काम चालू आहे, ते त्यांना दाखवावं. आणि आता जी विकासाची कामं कर्जत तालुक्यामध्ये किंवा रायगडच्या परिसरामध्ये आता सध्या चालू आहे राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून, तिथं जाऊन त्यांना दाखवा आणि त्यांचे फोटो काढून तुम्ही त्यांना दाखवा हे काम चालू आहे.
लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे सहाही आमदार आपलं काम करतायत, असं बारणे यावेळी म्हणाले. देशाची आर्थिक सत्तेकडे वाटचाल सुरू असताना होणारी ही निवडणूक महत्त्वाची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश प्रगती करतोय, असंही बारणे यांनी म्हटलं आहे. विरोधी उमेदवारांनी आपलं परिचयपत्रक आणि जाहीरनामा पाहावा आणि प्रत्यक्ष जाऊन कामं झालीत की नाहीत ती पाहावीत, असा टोलाही बारणे यांनी लगावला आहे.
तो मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे साई आमदार आहेत आणि साई आमदारांच्या भेटी घेतलेल्या आहेत, साई आमदारांना भेटलेलो आहे.
चांगल्या पद्धतीने सकारात्मक ते सगळे आमदार आहेत. माझं काम देखील ते चांगलं करतील, महायुतीचं काम करतील. शेवट देशामध्ये नरेंद्र मोदीची सत्ता, राज्यामध्ये एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असलेली महाविकास आघाडीची सत्ता, महायुतीची सत्ता, या माध्यमातून आपण पुढं जाणार आहे. आणि मला पूर्ण आत्मविश्वास आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये मावळची जनता ही विकासाला मत देईल. आमदाराची पट्टी डोळ्यावर ओढलेली आहे आणि ज्याच्याविषयी खरं तर मी काही बोलणं चुकीचं होईल, खरं तर ज्यांचं स्वतःचंच काही नाही त्यांनी मला प्रश्न विचारणं चुकीचं होईल. मी माझा जाहीरनामा किंवा माझं परिचयपत्र त्यांनी वाचावं आणि ते वाचून त्या त्या भागामध्ये जाऊन पाहावं काम आणि त्या भागामध्ये त्यांनी जनतेला विचारावं हे काम झालं किंवा नाही झालं.
Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri Chinchwad.
Shri Ganpati Sansthan Mahad, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.